नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. माझा आवाज बसलो कारण की काल स्विमिंग पूलमध्ये गेलो आणि लोणावळा राजमाची पॉईंटवर गोळो खाल्लं, त्याच्यामुळे घरसो गेलो. तर ठीक आहे, आता आम्ही चाललो ब्रेकफास्ट करण्यासाठी आणि ब्रेकफास्ट करून आम्ही आता जातलो मस्तपैकी लोणावळा फिरू आणि मग मुंबई. तर आज संडे हा, गर्दी किती माहीत नाही. आता आपण निघूया आणि पहिला बघूया की हैसर आपण काय काय ब्रेकफास्ट बघू मिळता. चला माझ्यावर ब्रेकफास्ट करू. तर चला मंडळी, आता खाली चाललो पहिल्या मजल्यापासून. लिफ्ट कितीवर आहे? पहिल्यावर आली. तर हैसून मस्त व्ह्यू स्विमिंग पूलचं मस्त होतो, एक नंबर व्ह्यू होतो.
चल चल चल.
लिफ्ट एकदम ट्रान्सपरंट आहे, त्याच्यामुळे स्विमिंग पूल मस्त दिसता. आता नाश्ता खाया तो बघूच लागतं ना, बघूया. चला आकडे दाबा रे ग्राउंड.
ये चल. Come on fast fast.
चला चला आता मंडळी, आता रूममधून चेकआउट करतो आणि लॉक झालं. तर चला लिफ्टमधून खाली जाऊया, चावी देऊन टाकूया आणि हॉटेलातून बाहेर निघूया. गाडीत सामान भरूया आणि लोणावळा फिरूक जाऊया. सगळे तयार झाले असं मस्त हॉटेल असं. बाय बाय करा. हां, सामान जास्त झाला.
तर मंडळी चला टायगर पॉईंटला येलो. हैसर लय ऊन असा, पण म्हणजे झोमणार नाही कारण की हवा थंडा, उंच मजबूत आहे, पण गरम नाही होणार एवढा. तर बघूया आता टायगर पॉईंटला काय काय बघू भेटता. हैसर खाऊची लय सोय आहे, काय काय मॅगी भजी बिजी काय काय भेटता. आता आम्ही नाश्ता केला, आम्ही काय खाऊचं नाही आता. बघूया आता पुढे जाऊन टायगर पॉईंटला काय काय बघू भेटतं. चला तर मंडळी मस्तपैकी खोल दरी दिसता हैसून टायगर पॉईंट.
तो गड आहे का?
काय माहिती गड आहे का माहित नाही आता इथून काय ते मला वाटतं ते तो शंकराचा काहीतरी पॉईंट होता ना, तर तो असेल असं वाटतंय.
चंबू आहे.
आणि हैसून लोणावळ्या को इथून लोणावळ्याचा सगळा व्ह्यू दिसता.
नाही.
राईट साईडला बॉक्स मध्ये गॉगल दोन बॉक्स मध्ये लेफ्ट साईडचा
हे बघ, दिसतं तुला?
गुड, चांगला ना, चांगला आहे. ए ए ए देवा.
हम्म.
खाली हात लावा.
शिरे बाहेर या.
आता मंडळी आम्ही घरा गेलो आणि आता आम्ही जेव केलो, कारण की दुपारी आमका खूप लेट झालो आणि त्याच्यानंतर मागे ऊन असल्यामुळे आम्ही काय लोणावळा जास्त फिरलो नाही, डायरेक्ट उलव्यात घरा गेलो. आता रात्री जेव केलो, थोडा आराम केलो आणि रात्री जेवूक आता आम्ही इलो उलव्याच्या सेक्टर एकोणीसमध्ये असलेल्या मालवण तडका हॉटेलमध्ये. तर मी तुमका दाखवतो हैसर मस्तपैकी फिश वगैरे असत. तर हैसर आपण गेल्यानंतर तुमका लाईव्ह फिश बघूक भेटतात. तर मस्तपैकी सुरमई, पापलेट, कोलमी, बोंबील तुमका जर वया तर तुम्ही हैसून त्यांका ऑर्डर करू शकता. तर फ्रोझन आहेत का माहीत नाही, फ्रेश आहेत की नाही, बऱ्यापैकी फ्रेश दिसतात. तर आता आपण वरती जाऊया, जेवूक बसूया. चला.